ग्रामपंचायत निधीची उधळपट्टी, चौकशीची मागणी. गावंडगाव येथील चित्र, जिल्हा अधिकाऱ्यांकडे तक्रार. पातूर तालुक्यातील गावंडगाव येथील सरपंच सचिव यांनी शासनाच्या निधीचा गैरवापर केल्याचा आरोप गावंडगाव येथील जानकीराम धन्नू राठोड यांनी 10 मार्च रोजी जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे दिलेल्या तक्रारीतून केला आहे. सरपंच सचिव हे मासिक सभा व ग्रामसभा कागदपत्रे दाखवून मनमानी पद्धतीने निधीचा गैरवापर करीत असल्याचे तक्रारीत नमूद आहे. रस्ते नाल्या हगणदरी मुक्त योजनेवर शासनाकडून ग्रामपंचायतला वेळोवेळी निधी मिळाला, परंतु निधीचा उधळपट्टी करून गावाला विकासापासून दूर ठेवले. 2023 वर्षी गावंडगाव गावाला ग्रामविकास विभागाअंतर्गत सुंदर गाव पुरस्कार मिळाले होते, परंतु गावाची परिस्थिती वेगळीच आहे. गावात जागोजागी घाणीचे साम्राज्य व हागणदारी मुक्त योजनेचा फज्जा उडाल्याचे चित्र आहे. सरपंचांनी कुटुंबातील सदस्यांचे जॉब कार्ड बनवून त्यांच्या नावावर पैसे काढल्याचा आरोप होत आहे. गोरगरिबांपर्यंत ग्रामपंचायतची योजना पोहोचत नाही. या सर्व प्रकारची चौकशी करण्याची मागणी तक्रारीतून करण्यात आली आहे.